नमस्ते. तर आज आपण आहे ना palak tadka भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी बघा छान असा पालक घेतला आहे आणि आता बघा एका कढईमध्ये पाणी घेतले. कढईमध्ये आपण आहे ना मीठ टाकून घेतले, खडा मीठ, आणि त्यामध्ये पालक आणि शेपूची भाजी बघा या पद्धतीने आपण अशी भिजत घातलेली आहे. तर त्यावरती जे काही फवारणी करतात, काही कीटकनाशक असतात, तर त्यासाठी आपण नेहमी पालेभाजी ना अशी मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आणि यानंतर बघा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ भाजी आपण धुवून घेतली आणि या पद्धतीने बघा बारीक कट करून घेतलेली आहे. आणि यानंतर बघा कढईमध्ये तेल न टाकता आपण आहे ना ही भाजी अशी छान शिजवून घेणार आहे. तर बघा कढईमध्ये आपण भाजी शिजत टाकलेली आहे. आता गॅस पण पेटून घेतला आहे. तर पालक भाजी सर्वांना खूप आवडते आणि पालक भाजीमध्ये खूप जीवनसत्व असतात, तर सर्वजण आवडीने खातात. आता यामध्ये आपण थोडी मुगाची डाळ पण घातलेली आहे आणि यानंतर थोडं पाणी टाकले. तर भाजी शिजवताना यामध्ये आपण अजिबातही तेलाचा वापर केलेला नाही आहे. आपण आता palak tadka भाजी बनवणार आहे, म्हणजे पालक शिजल्यानंतर आपण आहे ना त्याला तडका देणार आहे. तर या ठिकाणी बघा आपण हिरव्या मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. तर 1 चमचा मीठ पण घेतले आणि यानंतर बघा आपण हे मिक्सरला एकदम बारीक वाटून घेणार आहे आणि 1 चमचा बेसन पीठसुद्धा आपण यामध्ये घातलेला आहे. आणि पालक भाजीचा रंग खूप हिरवा असतो आणि आपल्या शरीरासाठी गडद रंग असणाऱ्या भाज्या खूप फायदेशीर असतात, तर आपण त्या खाल्ल्या पाहिजे. बघा आपलं वाटण पण वाटून झालेलं आहे आणि भाजी पण आपली शिजलेली आहे. आता याच भाजीमध्ये आपण हे वाटण तयार करून घेतलं होतं, हे वाटण पण आपण टाकून घेतले आणि यानंतर आपण आहे ना अशी छान मस्त अशी भाजी शिजून घेणार आहे. सर्व मिक्स करून झाले. हे बघा भाजीला छान आहे ना अशी उकळत आहे आपली भाजी. यानंतर बघा आता आपल्याला भाजीला तडका द्यायचा आहे. तर तडका देण्यासाठी बघा एका पॅनमध्ये तेल टाकून घेतलंय, एक अख्खी मिरची पण टाकून घेतलेली आहे, मोहरी टाकली, मोहरी पण छान तडतडली आहे. यानंतर जिरे टाकले, जिरे पण चांगले तडतडले आणि त्यानंतर बारीक कट करून घेतलेला लसूण पण टाकलाय, कढीपत्ता टाकलाय आणि कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पण टाकली आणि फोडणी आपली छान तयार झाली बघा आणि भाजी पण तयार झाली. त्यावरती आपण फोडणी टाकून घेतलेली आहे आणि भाजीला खूप छान कलर आलेला आहे. बघा अशा पद्धतीने आपली भाजी, अशा पद्धतीने जर आपण भाजीला तडका दिला तर भाजीची चव खूप छान लागते. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.